नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे मोशी, पुणे खडकी, तसेच पुणे मांजरी आणि पुणे गुलटेकडी, पुणे पिंपरी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आज आपण बघणार आहोत. तर पुणे जिल्ह्यातील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा हा कांदा बाजार भाव. तर पुणे मोशी बाजार समिती आहे, तर कांदा आहे लोकल, तर आवक अकराशे पंच्याण्णव क्विंटलची. तर पुणे मोशीत आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत आहे. तर कमीत कमी दर पाचशे रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण नऊशे पन्नास रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर पुणे मोशीत चौदाशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी बाजार समिती. कांदा आहे लोकल, आवक पंच्याहत्तर क्विंटलची आलेली आहे पुणे मांजरीमध्ये. तर मित्रांनो, कमीत कमी दर इथे तेराशे रुपये क्विंटल मिळाला आहे. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला पुणे मांजरीमध्ये पंधराशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त इथे सतराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुणे मांजरीतही चांगला भाव मिळाला असून पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती. कांदा लोकल, आवक फक्त बावीस क्विंटलची इथे, तर कमीत कमी दर मिळाला आहे चौदाशे रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला पंधराशे रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त पुणे पिंपरीमध्ये सोळाशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे खडकी बाजार समिती. कांदा लोकल, आवक फक्त तेवीस क्विंटलची. तर पुणे खडकीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे एक हजार, तर सर्वसाधारण दर आहे बाराशे पन्नास. जास्तीत जास्त दर इथं सोळाशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी. तर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये आवक नऊ हजार आठशे पंचवीस क्विंटलची, तर आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर सहाशे, सर्वसाधारण अकराशे, तर जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुण्याचे कांदा बाजार भाव.